हा बघा आमच्या गावचा रस्ता. आम्ही चाललोय चालत, इथून गाड्या नाही भेटत. मी चालले आता मम्मीचे टाके तोडायला आणि कालच बोलवलेलं डॉक्टरने, आज 8-9 दिवस झालेत. तर हे बघा, इथून चालत जायचं असतं आणि आता 1:30ला गाडी आहे, 1:30च्या नंतर परत गाडी पण नाही भेटत. हे असं शेतातून रस्ता आहे असं गावातून. जेव्हा आम्ही शाळेत जायचो तेव्हा तर लई छोटा रस्ता होता इथला. तर इथून एकटी नाही जाऊ शकत मी, भीती वाटते एकटीला जायला गावाकडं. हे बघा, ही आहे नदी, पापनाशी नदी आहे आणि पावसाळ्यात ह्या रस्त्याने जाता येत नाही. हा रस्ता जातोय बाणे गावाला. हे असे झाड आहे तिथं नदीला एकदम. इथून पुढे एवढा चिखल असतो ना पावसाळ्यात, इथून काही जाता येत नाही. हे आहे आमच्या गावाचं गव्हर्मेंट हॉस्पिटल नांदूर घाट, नांदूरचं. पहिलं नांदूरमध्ये होतं, आता इथं आहे. आणि इथे टाके घेतलेले आहेत मम्मीचे आणि त्याच्यामुळे इथं पट्टी आहे, ते टाके तोडायला आलेले आहेत. पट्टी बदलायला जात होतो तिकडं दुसऱ्या हॉस्पिटलला. तर असं आहे. हे बघा, हे आहे आमच्या इथलं हॉस्पिटल. तर इथे तोडायचे आहेत मम्मीचे टाके.
ती होती बघ. लय वेळ झाला. हां, कुठे गेले ते?
हां. डॉक्टर आहेत का? हे बघा, आत्ता जायचे टाके तोडायला आणि आई मला येऊन दे नाही का घाबरशील म्हणती.
तू येतच बस.
तर
बाहेर त्या तिथं बाहेर.
इथे तोडायचे टाके.
तू मध्ये येऊ नको.
नाही घाबरत आहे, जास्त लय लागले का मला बघू दे.
नाही नाही, मला तिथं बस.
गप्प बस. काय नाही करत आहे. बघ इथं
तिथं
16-15, इथं 16 नंबर आहे.
तिथं
इथं तर कोणच नाही. ड्रेसिंग रूम
बाहेर गेले असते. काय नाही, कोरडे पडले.
बघा ना, भूल बिल देता आली तर.
देतो.
आणि काय दुखत आहे?
मम्मी देऊन दे, भूल देऊ दे तोडायला, मला बी वाटतं. दुखतंय?
कोरडं फुटलं.
आधी थांबते, ते त्यांना बघू दे तो तोडायसारखे झालेत का.
ते मला कवाच काय माहित.
आणि स्वयंपाकाला उशीर झाला कारण की दोघींना पण उपवास होते. सकाळी फराळ केलेला आणि मला काय एवढा स्वयंपाक चुलीवर याच्यावर जमत नाही. लाईट नव्हती सकाळी, शेगडीवर पण जमत नाही, भीती वाटते शेगडीवर पण. तर आता करते बाजरीच्या भाकरी आणि काहीतरी उपवास सोडायचा. आता वाजले 4. तर मम्मीचे टाके काय कोरडे नाही निघले.
मी केलेली चांगली का बा?
मम्मीने एक भाकर केली पण भाजलीच नाही व्यवस्थित ती. मला लाईटची खूप भीती वाटते. स्वयंपाला शेगडीवर स्वयंपाक नाही करता येत. हे बघा, मी चाललोय आता जनावरांना आणायला. आता चाललोय हॉस्पिटलमधून येऊन केला मी स्वयंपाक आणि स्वयंपाक करून जेवण झालं, उपवास सोडला. आणि आता ही ज्वारी आहे, ही कापायची, कापून न्यायचं जनावरांना. आणि मी आले रानात मम्मी सोबत. हे बघा, मम्मी काढतीये कडवाळ. ज्वारी आहे, ज्वारी मोठी नाही आली आणि जनावरांसाठी उपटी ती. तर तुम्ही म्हणाल की तू का नाही काढत, तर मीच काढला आतापर्यंत, पण मम्मी मला काढून देत नाही. मम्मी म्हणते की हाताला म्हणजे फोड येते तर नको. आणि आज आलो टाके ते तोडून आलोत. तर मम्मी काय मला उपटून देणार, माझ्या हातातला वेळा किती नको म्हणती म्हणून, हाताला लागन म्हणून. तर आज होती 24 तारीख, आज 24 जानेवारी. आणि 2 दिवसापासून मला करमत नव्हतं, कारण 24 जानेवारीला माझी मुलगी झालेली, माझ्या मुलीचा जन्म झालेला. आज एक वर्ष झालं. एक वर्षामध्ये एवढा त्रास झाला मला, एवढं दुःख भोगलं मी एक वर्षामध्ये. आपलं दुःख तर आपल्याला असतंच, पण लोकांनी पण खूप रंग दाखवले, घरातल्या माणसांनी, बाहेरच्या माणसांनी. ज्याला एकदम जीव लावला, ज्याला सख्यासारखं पण धरलं, त्यांनी पण परक्याची वागणूक दिली. म्हणजे खूप खूप सारे प्रॉब्लेम चालू आहेत आत्ता सध्या. हॉस्पिटल मागं लागलं आहे, 2-3 दिवसाला हॉस्पिटल आहे. एवढ्या मुंग्या निघतात ना डोक्यात, तर विचार करून डॉक्टरांना बोललं तर डॉक्टर म्हणतात काहीच नाही, टेन्शनमुळं होतं आहे. तर हे बघा, झालंय आईचं काढून. आत्ता आत्ता जायचंय घरी. मम्मी, मी काढू का थोडंसं? ना आत्ताच आत्ताच जेवलोत ग, नको.
काढू का थोडं, का झालंय काढायचं? हम्म? तर आता खूप उशीर झालाय आणि मी काय काढलं, मम्मीने काय काढलं.
ते पिशवी.
इकडचं भिजलं नाही का काय ग उपटत आहे?
हो ना.
हा?
ते काकऱ्या भिजल्या नाहीत ना मधल्या.
तर मम्मी बोलती हाताला फोड येते, पण छोटं छोटं हे अजून. आईचा जीव असतो, तिला एवढं लागलंय तरी मला करून द्याय नाही काम. असं कर ना मम्मी ते का.
राहू दे, राहू दे, असं आता बस बस आता राह. ते नंदीनं खाल्लंय काय किती उपटून. राहू दे बस.
बस झालंय.
हं.